ताराई कला महाविद्यालय इचलकरंजी अंतर्गत विविध कोर्सेसचा उद्घाटन सोहळा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते संपन्न. राजर्षी शाहू महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित ताराई कला महाविद्यालय, इचलकरंजी येथे विविध कौशल्याधारित कोर्सेसच्या उद्घाटनाचा भव्य सोहळा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्रकाशराव आवाडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विशाल साजणीकर यांनी संस्थेची 10 वर्षांची यशस्वी वाटचाल सांगताना शालेय विद्यार्थी, पालक व महिलांसाठी सुरू केलेल्या कोर्सेसची माहिती दिली. फॅशन डिझायनिंग, मेहंदी, रांगोळी, आरीवर्क, मॅट रांगोळी यांसारखे उपयुक्त व रोजगारक्षम कोर्सेस इचलकरंजीच्या दातारमळा येथील जेकेज इंटरनॅशनल स्कूल येथे सुरू झाल्याचे त्यांनी नमूद केले. उद्घाटन प्रसंगी आपल्या मनोगतात माजी मंत्री प्रकाशरावजी आवाडे म्हणाले, ही शिक्षण संस्था पुढील काळात वटवृक्षासारखी विस्तारेल, यासाठी माझा सदैव आशीर्वाद आणि शक्य ते सहकार्य डॉक्टर विशाल साजणीकर व शाहू शिक्षण संस्थेला मिळेल, असे सांगितले. या कार्यक्रमास माजी बांधकाम समिती सभापती नागेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक संतोष शेळके, साजणी गावचे माजी सरपंच दिनकर कांबळे, चंदूरचे माजी उपसरपंच संदीप कांबळे, रवींद्र कांबळे, आनंद कमलाकर आदींसह पालक, विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
नमस्कार, मी राजर्षी शाहू महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विशाल साजणीकर. आज आमच्या शाहू शिक्षण संस्थेच्या माध्यमातून इचलकरंजी जेके इंटरनॅशनल स्कूल या स्कूलच्या बिल्डिंगमध्ये ताराई कला महाविद्यालयाच्या या ठिकाणी विविध कोर्सेसचं उद्घाटन राज्याचे माजी मंत्री आदरणीय प्रकाशअण्णा आवाडे यांच्या हस्ते या ठिकाणी विविध कोर्सेसचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी या भागाचे माजी बांधकाम सभापती आदरणीय नागेश पाटील साहेब, त्याचबरोबर इचलकरंजी नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय रवी राजपूत साहेब, त्याचबरोबर संतोष शेळके साहेब, त्याचबरोबर पवन कुंभार साहेब, त्याचबरोबर साजणीगावचे माजी सरपंच दिनकर कांबळे, चंद्रगावचे माजी सरपंच संदीप कांबळे आणि पालक, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्ही या परिसरातील महिला पालकांसाठी किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या किंवा येणाऱ्या महिलांसाठी या ठिकाणी फॅशन डिझायनिंग, यामध्ये फॅशन डिझायनिंगमध्ये diploma in fashion designing, diploma in dress making, diploma in blouse making, diploma in frock making, त्याचबरोबर पार्लर, रांगोळी, मेहंदी, आरीवर्क, crochet, macrame, jewellery making and fabric painting अशा पद्धतीचे विविध कोर्सेस या ठिकाणी अल्प फीजमध्ये सुरू केलेलं आहे. त्या भागातील सर्वच महिलांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या ठिकाणी घर बसल्या आपल्याला विविध कोर्सेस या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून करता येईल. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर आमच्या विद्यालयाचा आणि या कोर्सेसचा सुद्धा प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून व्हावा, ही या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. नमस्कार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.